अनंत तारा नक्षत्रेही अनंत या गगनात, अनंत दीप्ती अनंत वसुधा हे शशी सूर्य अनंत. वरती खाली सर्व साठले वातावरण अनंत, माप कशाचे कुणा मोजिता सर्व अनंत अनंत. कितेक मानव झटती करीती हाडाचेही पाणी, अनंत वसुधा आजवरी हो परी मोजिली कोणी. म्हणोत कोणी आम्ही गणिला हा ग्रह हा हा तारा, परंतु सांगा कोणी मोजिला हा सगळाच पसारा. विशाल वरती गगन नव्हे हे विश्वाचे कोठार, उदात्ततेचा सागर हा चितशांतीचा विस्तार. कुणी मोजिला कुणास त्याची लांबी रुंदी ठावी, फार कशाला दिग्वनितांची तरी कुणी सांगावी. अनंत सारे विश्व जाहले अनंतात या लीन, शूद्र मानवा सांग कशाचा बाळगिसी अभिमान. तव वैभव हे तुझी धनेही हे अत्युच्च महाल, जातील का गगनास भेदुनी अनंत का होतील. तुझ्या कीर्तीचे माप गड्या का काळाला मोजील, ज्ञान तुझे तू म्हणसी जाईल कोठवरी जाईल. मी माझे या वृथा कल्पना तू कोणाचा कोण, कितीक गेले मी मी म्हणता ह्या चक्री चिरडून, कितीक गेले मी मी म्हणता ह्या चक्री चिरडून. कवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे.